छत्रपती शाहू महाराज मराठा समाज परिवर्तन मंडळातर्फे जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन संपन्न. चाळीसगाव प्रतिनिधी. छत्रपती शाहू महाराज मराठा समाज परिवर्तन मंडळातर्फे आज गुरुवार सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे एकोणपन्नासाव्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री डी एस मराठे यांच्या अध्यक्षतेखाली चाळीसगाव येथील जनसेवा पतपेढीच्या मीटिंग हॉलमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. मंडळाचे कार्याध्यक्ष प्रशांत गायकवाड यांनी मंडळाच्या कार्याचा आणि वाटचालीचा सविस्तर आढावा सादर केला. त्यानंतर मंडळाचे उपाध्यक्ष श्री गुलाबराव गायके यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी मंडळाचे ज्येष्ठ सदस्य आणि पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात श्री डी एस मराठे, श्री गुलाबराव गायके, श्री राजेश मांडोळे, श्री गोकुळ कोल्हे आणि श्री माणिक गुंजाळ यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी मंडळाची संघटनात्मक रचना, उद्दिष्टे आणि समाजासाठी होणारे विविध उपक्रम यावर आपले विचार मांडले. समाजात परिवर्तन घडवून आणण्यासाठी एकत्रितपणे काम करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाला मंडळाचे अनेक पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते, ज्यात ग्रामीण उपाध्यक्ष श्री गोकुळ कोल्हे खडकी, सहकार्याध्यक्ष सुशांत मांडोळे, सचिव श्री माणिक गुंजाळ, सहसचिव डॉक्टर अभय शेळके, समन्वयक श्रीमती सीमा माळतकर यांचा समावेश होता. याशिवाय अशोकराव जगताप, प्रवीण गुंजाळ, संजय मानकर, अशोकराव कोल्हे, अंबादास काळे, चंद्रकांत पावसे मराठे, फकीरा जाधव, रमेश गोल्हार, दगाजी गुंजाळ, सुनील मराठे, राहुल म्हस्के, गोकुळ शेलार, नंदकिशोर जाधव, रणजित मांडोळे, रंगनाथ मांडोळे, वेदांत गायकवाड, गौरव मांडोळे आणि चिरंजीव स्वामी मांडोळे यांच्यासह अनेक समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी मंडळाचे सचिव श्री माणिक गुंजाळ यांनी उपस्थितांचे आभार मानले. छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांना पुढे घेऊन जाण्याचा निर्धार या कार्यक्रमातून पुन्हा एकदा व्यक्त करण्यात आला.